ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने, आभूषण तारण ठेवून कंपनीची फसवणूक. पोलिसांनी आठ जणांविरुद्ध केले गुन्हे दाखल. सव्वीस लाख रुपयांची कंपनीची फसवणूक. बुलढाणा शहरातील जनता चौकातील कॅप्री ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने, आभूषण तयार ठेवून कंपनीची फसवणूक करत तब्बल सव्वीस लाख रुपयांचा घोळ केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात शाखेतील कर्मचाऱ्यांनी आपल्याच ओळखीचे नातेवाईकांचे सोन्याचे दागिने ठेवून त्यांची लोन केस केल्याचं समोर आलं. यामध्ये तीन ते चार काही ग्राहक सुद्धा आहेत. विशेष म्हणजे रिजनल मॅनेजर अरुण कुमार राठोड यांनी पोलिसात तक्रार दिल्यानं शाखेतील सहशाखा प्रबंधक प्रवीण गरकल, माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे, दीपाली साळवे, अश्विनी नागरे, राजेंद्र मोरळे, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवळकर, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवळकर यासह सर्व चेकर आणि मेकर यांच्या विरोधात पोलिसांनी भादवी न्याय संहिता बी एन एस नुसार तीन पाच तीनशे सोळा दोन एक तीनशे अठरा चार गुन्हा दाखल केला आहे.
बुलढाणा येथील अ, कॅप्री ग्लोबल कॅपिटल अ, ही फायनान्स कंपनी आहे, यातील एरिया मॅनेजर होते. यांनी अरुण कुमार बाबूराव राठोड असे त्यांचे नाव असून दिनांक अकरा बारा रोजी त्यांनी फिर्याद दिली की त्यातील अ, कॅप्री ग्लोबल कंपनी येथील पाच कर्मचारी अ, हे जे आहेत यांनी ओ प्लस तीन जे ग्राहक आहेत असे यांनी बनावट सोने देऊन तसेच कमी व्हॅल्युएशनचे सोनं किमती गहाण ठेवून जास्त लोन दिले. अशा याच्यावरून जवळपास सव्वीस लाखाची त्यांनी अ, पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन अ, बुलढाणावरून आम्ही अ, गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास चालू आहे आणि तपास सदर तपास जो आहे आमचे पोलीस स्टेशनचे ए पी आय भोस हे करत आहेत.
किती आरोपी आहेत?
याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. संबंधित कंपनीचे पाच कर्मचारी आहेत व तीन त्याच्यामध्ये ग्राहक आहेत.